दिल्लीतल्या ज्या वास्तू आहेत सदन आहे म्हणजे बिहार सदन असेल उत्तर प्रदेश भवन असेल हरियाणा सदन असेल महाराष्ट्र सदन असेल गुजरात भवन असेल त्या सदनमध्ये त्या खासदाराची व्यवस्था त्याला कायमस्वरूपी निवासस्थान मिळेपर्यंत केली जाते आजही आपल्या राज्याचे खासदार जे निवडून गेले आहेत कालच चौकशी हो केली आमच्या खासदारांची ते महाराष्ट्र सदनमध्ये आहेत आणि त्यांना एक सिंगल रूम मिळालेली आहे राहण्यासाठी ते आपली व्यवस्था करतात तिथे कारण शेवटी इतक्या लोकांची व्यवस्था व्हायची आता या कंगना राणावत नावाच्या ज्या श्रीमती जी आहेत त्यांनी महाराष्ट्र सदन आणि मुख्यमंत्र्यांच्या सूट मागावा हा एक फार मोठा विनोद आहे त्या हिमाचल प्रदेशमधून निवडून आलेल्या त्यांची व्यवस्था हिमाचल सदन मध्ये व्हायला हवी कायद्यानं हिमाचलच्या मुख्यमंत्र्यांनी ठरवलं असेल की बाबा त्यांना मुख्यमंत्र्यांचा सूट द्यावा तर आमची का अडचण नाही मग आमच्या महाराष्ट्रातले असे अनेक सिनियर खासदार आहेत वरिष्ठ खासदार आहेत जायंट किलर आहेत मग त्यांना द्या मुख्यमंत्र्यांचा सूट अशा मागण्या करणं हा मूर्ख असू द्या त्या कंगना राणावत आहेत कंगना राणावतने महाराष्ट्र सदन मुख्यमंत्री प्रधानमंत्री कोल सकते की निवास में रखिए या प्रधानमंत्री या राष्ट्रपति भवन का कोई स्पेशल सूट दीजिए इतने बड़े एक्ट्रेस है कलाकार है लेकिन अब वो एक सांसद है और जैसे नए सांसद और भी आए हैं वैसे वो एक सांसद है कोई उनको स्पेशल सुविधा नहीं मिल सकती जो सांसद उनको मिलती है महाराष्ट्र सदन की व्यवस्था होती है हर जो सांसद न... पहली बार चुनकर आता है उनकी व्यवस्था दिल्ली में उनके जो सदन होते हैं उसमें किया जाता है या होटल अशोका में किया जाता है अब महाराष्ट्र से जो लोग चुनकर गए वो महाराष्ट्र सदन में रहेंगे गुजरात से जो लोग चुनकर गए गुजरात भवन में रहेंगे कोई उत्तर प्रदेश के नए सांसद उत्तर प्रदेश भवन में रहेंगे हरियाणा में रहेंगे कंगना राणावत जी इस देश के महान अदाकारा हिमाचल प्रदेश से चुनकर संसद में आई है तो उनकी व्यवस्था बाकायदा हिमाचल भवन में होना चाहिए हिमाचल भवन में अगर हिमाचल के मुख्यमंत्री उनको मुख्यमंत्री का सूट देण्याची इच्छा उनकी इच्छा, इच्छा महाराष्ट्र के मुख्यमंत्री क्यू दे महाराष्ट्र कंगना जी कोण बघाय उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली होती त्याला आता ते न्यायालयातच आव्हान त्या विजय पालंडे यांनी आव्हान असं म्हटलं आहे की ते आता भाजपच्या विचारसरणीचे नक्कीच उज्ज्वलिका मी मोठे वकील आहेत पण भारतीय जनता पक्षातर्फे त्यांनी निवडणूक लढवली त्यांनी स्वतःवरती एक शिक्का मारून घेतला राजकीय त्याच्यामुळे आता त्यांना ह्या प्रश्नांना तोंड द्यावं लागेल किंवा त्यांना सांगावं लागेल की माझ्यावर जोर जबरदस्ती करून निवडणूक लढवायला मला भाग पाडलं मी जरी कसाबला फाशी देण्यात माझा हात असला तरी मला लोकसभा निवडणुकीत फासावर लटकवण्याचा प्रयत्न भाजपने केला हे त्यांना समोरून सांगावं लागेल नाहीतर त्यांना भाजपचा किंवा संघाचा शिक्का पुस्ता येणं कठीण आहे उज्ज्वल निकम एक अच्छे वकील है चुनाव लढे भाजप की तिकीट पर अब वापस उनकी नियुक्ति हो गई है पब्लिक प्रोसिक्यूटर सरकारी वकील के तौर पर तो लोगों ने उसका ऊपर न्यायालय में जाकर ऑब्जेक्शन लिया है और वो सही है आप कल तक बीजेपी के साथ घूम रहे थे बीजेपी के रथ पर चढ़ रहे थे तो बीजेपी का सिक्का आपके ऊपर ठप्पा लगा है तो आपको ये बताना पड़ेगा कि जरूर मैंने कसाब को फांसी देने के लिए मदद की लेकिन कुछ बीजेपी के लोगों ने मुझे भी लोकसभा चुनाव में फांसी देने की कोशिश मैं हार गया और मुझे माफ कर रही फिर उनको कहना पड़ेगा प्रधानमंत्री आज लोकसभा स्पीकर का जो नाम है वो प्रपोज करेंगे क्या कहना चाहते हैं देखिए हमारी इंडिया गठबंधन के लोगों की आपस में चर्चा चल रही है मैं भी दिल्ली में निकल रहा हूँ कांग्रेस के वरिष्ठ नेता से चर्चा हो रही है और भी हमारे साथी उनसे चर्चा हो रही है लोकतंत्र में या संसद में लोकसभा का स्पीकर एक ऐसा पद है जो असल में डेमोक्रेसी का रखवालदार चौकीदार है लोकतंत्र का चौकीदार है और उस पद पर एक ऐसी व्यक्ति बैठनी चाहिए जो सभी को समान न्याय दे लेकिन 10 साल में जिस प्रकार के लोग उस पद पर बिठाए हैं उनसे हमें उम्मीद नहीं कर सकते। अब एक मजबूत विपक्ष सामने है तो एक तो विपक्ष से चर्चा करके नाम का ऐलान होना चाहिए दूसरी बात डिप्यूटी स्पीकर का पद कायदे से विपक्षों को मिलना चाहिए और तीसरी बात अगर हम भी चुनाव लड़ना चाहते हैं लोकसभा का तो इंडिया गठबंधन में हम सब मिलकर चर्चा करेंगे और निर्णय लेंगे राहुल गांधी जी हो खरगे जी हो उद्धव ठाकरे जी हो शरद पवार साहब हो ममता जी हो या और नेता है आपके नेता है हम अभी चर्चा करेंगे सर बयान आया है विधानसभा चुनाव है उसके लिए मैं नए चेहरों को देख रहा हूं जो एमएलए छोड़ के गए हैं उनसे भी बातचीत चल रही है उनको भी कंसीडर कर सकता हूं तो क्या शिवसेना भी इस तरह से देखेगी आपकी पार्टी हम भी नए चेहरों को जरूर संधि देंगे जरुरी की टाइम आहे चलो थँक्यू पुणे आणि नाशिक ही दोन शहरं ड्रगच्या विळख्यात गेले पूर्णपणे जसं आम्ही उडता पंजाब म्हणतो बँकॉक लवास अशा पद्धतीनं पुण्यात हजारो कोटीचे ड्रग्ज नाशिकमध्ये हजारो कोटीचे ड्रग्ज कुठून येत आहे ते गुजरातमधून येत आहे सिद्ध झालंय गुजरात हे ड्रगचं सगळ्यात मोठं केंद्र आहे मुंद्रापोर हजारो कोटीचं ड्रग्ज तिकडे उतरत आहे काही पकडलं जात आहे काही महाराष्ट्रात किंवा इतरत्र वळवलं जात आहे आणि हे सगळे कोण आहेत याचा तपास यांना राजकीय संरक्षण कोणाचं आहे याचा तपास होणं गरजेचं आहे हा पैसा कोणत्या राजकीय पक्षाच्या कार्यात वापरला गेला आहे गे गेल्या काही वर्षात यांना कोणी संरक्षण दिलं आहे या काळात पुण्याचे पालकमंत्री कोण होते पुण्याचे पोलीस आयुक्त कोण होते पुण्याचे लोकप्रतिनिधी कोण होते हा एक अत्यंत मोठा तपासाचा विषय आहे पुणे हे ड्रग्स आणि गुन्हेगारीचं सगळ्यात मोठं केंद्र बनलं आहे पुण्यामध्ये संस्कार आणि संस्कृती विद्या हे केंद्र होतं आमचं आज पुणे दुर्दैवानं गुन्हेगारी अंमली पदार्थाचं मुख्य केंद्र महाराष्ट्रातलं होऊ पाहत असेल तर त्याला जबाबदार या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्या त्यावेळेचे पालकमंत्री पुण्यातले आणि आतापर्यंत गेल्या पाच वर्षात जे जे पोलीस आयुक्त पुण्याला लाभले आणि लोकप्रतिनिधी लाभले ते, लोक ते सगळे जबाबदार चंद्रपटी म्हणतात की मी पालकमंत्री असताना अशा कुठल्याच गोष्टी घडल्या अशी जबाबदारी झटकता येणार नाही तुम्ही जरी पालकमंत्री नसलात तरी गृहमंत्री तुमचे होते मुख्यमंत्री तुमचे

काय विचारायचं त्या इतक्या मोठ्या आहेत की त्यांना राष्ट्रवादी भवनातच ठेवायला हवं मोठ्या सूटमध्ये बघा एक नियम आहे नवीन खासदार जेव्हा निवडून जातात दिल्लीत आम्ही गेलो तेव्हा ते, ते ज्या राज्यातून निवडून जातात त्या राज्याच्या दिल्लीतल्या ज्या वास्तू आहेत सदन आहे म्हणजे बिहार सदन असेल उत्तर प्रदेश भवन असेल हरियाणा सदन असेल महाराष्ट्र सदन असेल गुजरात भवन असेल त्या सदनमध्ये त्या खासदाराची व्यवस्था त्याला कायमस्वरूपी निवासस्थान मिळेपर्यंत केली जाते आजही आपल्या राज्याचे खासदार जे निवडून गेले आहेत मी कालच चौकशी केली आमच्या खासदारांची ते महाराष्ट्र सदनमध्ये आहेत आणि त्यांना एक सिंगल रूम मिळालेली आहे राहण्यासाठी ते आपली व्यवस्था करतात तिथे कारण शेवटी इतक्या लोकांची व्यवस्था व्हायची आता या कंगना राणावत नावाच्या ज्या श्रीमती जी आहेत त्यांनी महाराष्ट्र सदन आणि मुख्यमंत्र्यांच्या सूट मागावा हा एक फार मोठा विनोद आहे त्या हिमाचल प्रदेशमधून निवडून आलेल्या त्यांची व्यवस्था हिमाचल सदन मध्ये व्हायला हवी कायद्याने हिमाचलच्या मुख्यमंत्र्यांनी ठरवलं असेल की बाबा त्यांना मुख्यमंत्र्यांचा सूट द्यावा तर आमची अडचण नाही मग आमच्या महाराष्ट्रातले असे अनेक सिनियर खासदार आहेत वरिष्ठ खासदार आहेत जायंट किलर आहेत मग त्यांना द्या मुख्यमंत्र्यांचा सूट अशा मागण्या करणं हा आहे असू द्या त्या कंगना राणावत आहेत कंगना ने, आ, भी ने, को महाराष्ट्र सदन मुख्यमंत्री प्रधानमंत्री सकते की मुझे प्रधानमंत्री निवास में रखिए या प्रधानमंत्री या राष्ट्रपति भवन का कोई स्पेशल सूट दीजिए इतने बड़े एक्ट्रेस है कलाकार है लेकिन अब वो एक सांसद है और जैसे नए सांसद और भी आय वैसे वो एक सांसद है कोई उनको स्पेशल सुविधा नहीं मिल सकती जो सांसद उनको मिलती है महाराष्ट्र सदन की व्यवस्था होती है हर जो सांसद पहले बार चुनकर आता है उनकी व्यवस्था दिल्ली में उनके जो सदन होते हैं